नमस्कार. आता सध्या उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यात शरीराला काहीतरी थंडावा देणारं असं खाई खावंसं वाटतं. याकरता मी इथं काकडीची कोशिंबीर करून दाखवते तुम्हाला. याच्यात मी साल काढून घेते आणि किसून घेते. इथं काकडी किसून झाली आहे. यात मी चवीनुसार मीठ घालून घेते, चवीनुसार थोडीशी साखर आणि यात एक दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, जास्त नाही. हे मिक्स करून घेते. इथे आपल्याला कोशिंबीरला फोडणी द्यायची आहे, त्याकरता मी एका कढईमध्ये साजूक तूप घालून घेतलं आहे. मी इथे फोडणीला जिरे घालून घेते. जिरे हे थंड असतात म्हणून मी त्यात जिरे घालते. आणि हे एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, ती घालून घेते. आता ही फोडणी मी इथे कोशिंबीरवर घालून घेते. ही फोडणी मिक्स करून घेतली आहे. यानंतर मी आता यात दही घालणार आहे. दही पहिले नाही घालायचं, कारण त्यावरती मग गरम फोडणी बसते, दह्याला फोडणी द्यायची नसते. यात मी आता हे तीन चार चमचे दही घालून घेते. दही घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेते आणि याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. ही कोशिंबीर खूप टेस्टी लागते आणि उन्हाळ्याकरता तुम्ही ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.